नमस्कार प्रेक्षक हो, lagnchi bedi या मालिकेच्या तीस सप्टेंबरच्या भागामध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, राघव आता जळल्याचा वास कुठून येतो हे बघत असतो. तेवढ्या तिकडे राणी मनातच असा विचार करते, काही झालं ना तरी मी राघवला सिंधूपर्यंत पोचू देणार नाही. आणि लगेच राणी राघवजवळ जाते आणि म्हणते, राघव अरे मला असं वाटतं इथं नाही वास येत, बाहेरून वास येतोय, चल ना बाहेर जाऊन बघू. असं म्हणून आता राणी म्हणजेच मधू राघवला घेऊन बाहेर जात असते. तर राघव म्हणतो, मधू एक मिनिट थांब, जळल्याचा वास बाहेरून नाही इथूनच येतोय. आणि राघव म्हणतो वास तिथून येतोय बघ त्या रूममधून. आणि तिचं काही न ऐकता त्याच्या रूमकडे येतो आणि ब आणि म्हणतो बघ इथून धूर पण येतोय. आणि राणीला साईडला हो असं म्हणून पटकन तो दरवाजा खोलतो आणि आत आल्यानंतर बघतो तर कृष्णा बेशुद्ध असते, म्हणजे सिंधू बेशुद्ध असते. लगेच राघव घाईघाईत जातो आणि कृष्णा कृष्णा काय झालं असं म्हणून तिला उठवण्याचा प्रयत्न करतो. नंतर कृष्णाला बाहेर घेऊन येतो आणि मधूला सांगतो, मधू प्लीज पाणी घेऊन ये ना. आणि कृष्णाला म्हणतो डोळे उघड आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो राघव. तर आता इकडे मधूला मागचे प्रसंग आठवत असतात की राघव माझ्या बाजूने कसा होता आणि सिंधूला म्हणजेच कृष्णाला कसं तडस म्हणजे सडतोड उत्तर देत होता आणि तिच्या बाजूने कसं बोलत होता, हे सगळे क्षण आता मधूला आठवत असतात. त्यानंतर मधूला राघवने बनवलेला गाजरचा हलवा हे बनवलेला असतो, हे सुद्धा क्षण आठवत असतात. राघवने मधूसाठी जो केक आणलेला असतो, केक बनवलेला असतो, हे सुद्धा क्षण आता मधूला आठवतात. आता हे सगळं आठवल्यावरती मधू खूप चिडते आणि राघवच्या जवळ जाते, राघवचे कॉलर पकडते आणि म्हणते, तू फसवतोयस मला, तुला काय मी मूर्ख वाटले का? तर राघव म्हणतो, मधू शांत हो, काय झाले तुला, मी काय वागलो, कधी फसवलं मी तुला? तर आता इकडे मधू म्हणत असते की मला जसं वाटलं होतं ना तसंच वागलायस तू. तर मधू म्हणते, ह्या कृष्णाला मीच रूममध्ये लॉक केलं होतं. राघव म्हणतो काय, परंतु का? तर आला तर मधू याच्यावर म्हणते, त्यावर मधू म्हणते की ही घरात दिसत नाही आहे म्हटल्यावर तू घाबरतोस का? ही संकटात असल्या हिला वाचवाय जातोस का? भीती वाटते का? किंवा तू तिला शोधायला जातोस? हे पाहायचं होतं मला आणि पाहिलं मी एक्झॅक्टली तू तेच केलं आहेस. तू मगाशी जे बोललास आणि आत्ता जो तू जे वागतोयस यात किती फरक आहे कळतंय का तुला? आज तू जे केलंयस ना, जे प्रेम व्यक्त केलंयस ते सगळं खोटं होतं, म्हणून मी तुला लायर म्हणाले. अजून काय ऐकायचंय का? राघव म्हणतो, अगं मधू असं काही नाहीये, मी जे काही बोललो ते मनापासून बोललो, त्यातला एक न एक शब्द खरा आहे. ही कृष्णा तिथे आहे हे मला माहीत तरी होतं का? आणि रादर आपण ना त्या दोघंही तुझ्या आपण दोघं एकमेकांबरोबर होतो आणि आपण दोघांनीही त्या दाराच्या फटीतून दूर निघताना बघितला आणि मधू मी खरं बोलत आहे. यानंतर राघव मधूला मधू मधूला जवळ घेत म्हणतो की मधू खरं सांग, मी तुझ्याशी खोटं बोलेल असं तुला वाटतंय का? पहिली गोष्ट म्हणजे मधू, मी तिथं बायचान्स गेलो, ही आतमध्ये याची मला कल्पनासुद्धा नव्हती. शांत डोक्याने विचार कर, मी तिला वाचवून आपण आपल्या दोघांची मदतच केली आहे. लगेच मधू म्हणते, राघव प्लीज उगाच कारणं देऊ नको. राघव म्हणतो, अरे मी काय तुला कारणं देत नाहीये, तू काय म्हणालीस की मी तुझी परीक्षा घेण्यासाठी तिला ह्या रूममध्ये लॉक केलं, राईट? राणी म्हणते की हो केलं होतं. मग तर राघव यावर म्हणतो सपोज हिच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं असतं तर सगळा ब्लेम कोणावरती आला असता? तुझ्यावर. आणि मग काय झालं असतं? आणि मधू आपण एकत्र राहण्याची स्वप्न बघतोय आणि तू जर असं करशील तर ती स्वप्न कशी पूर्ण होणार आहेत सांग बरं? या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही कारण नाही आणि मी खरं बोलतोय. तरीही तुझा माझ्यावरती विश्वास बसत नसेल तर मी काहीच करू शकत नाही. तुला जे योग्य वाटते ते तू कर. तर असं सगळं आता राघवनं नाटक केलेलं असतं मधूशी बोलताना आणि साईडला होऊन स्वतःचे स्वतःच्याच मनाशी विचार करत असतो. I hope की मधू कन्व्हिन्स झाली असेल. थोडक्यासाठी मेहनतीवर पाणी नको. इकडे सिंधूला म्हणा म्हणजे देवाकडे प्रार्थना करत असतो की सिंधूला काही झाले नसावं. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी मधू तिच्या रूममध्ये असते, त्यावेळेला राघव तिथे येतो. आता राघव आल्यानंतर सॉरी सिंधू सिंधू तिच्या रूममध्ये असते आणि सिंधू म्हणते की राघव तुम्ही इथे का आलात? आधीच मधूला संशय आला आणि तिने जर तुम्हाला इथे पाहिलं तर? तर आता राघव म्हणतो अरे मी तुला बेशुद्ध पाहिल्यावर मी आधीच किती टेन्शनमध्ये होतो. काही क्षणासाठी मला असं वाटलं की मी तुला पुन्हा हरवून बसलोय. तुला काही झालेलं मला सहन होणार नाही, तुला माहिती आहे ना, तुझ्याशिवाय नाही जगत शकत सिंधू. असं म्हणून आता राघव मधु राघव राघवने सिंधूचा हात हातात घेतलेला असतो. तर आता सिंधू म्हणते राघव काळजी करू नका, मला काही होणार नाही. मी प्रॉमिस करते तुम्हाला, मी कधीच तुमच्यापासून लांब जाणार नाही, परंतु प्लीज तुम्ही आत्ता इथे थांबू नका. आणि मधू इथे कधी येऊ शकते आणि तिने जर तुम्हाला इथे पाहिलं ना तर आपली सगळी मेहनत वाया जाईल. तर आता राघव चिडूनच म्हणतो की बघू दे तिला, काय फरक पडतोय. तर सिंधू म्हणते बघू दे काय, परिणामांचा विचार केलाय का तुम्ही? तर आता इकडे राघव म्हणतो मी कशाचाही विचार करत नाही आणि आपण दोघं मिळून नक्कीच काहीतरी सोल्युशन काढू, मी कसलाही विचार करत नाही. काही झालं तर मी एकटीला सोडून तुला कुठेही जाणार नाही. एकदा स्वतःकडे बघ सिंधू, चेहरा किती उतरलाय तुझा, तुला त्या धुरामुळे खूप त्रास झाला असेल ना. I am sorry मी वेळेवर पोचू शकलो नाही, परंतु मी तुला प्रॉमिस करतो इथून पुढे तुला कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही. मी तुझी आणि सावीची अगदी व्यवस्थित काळजी घेईल सिंधू, मी तुला काही होऊ देणार नाही. तर आता सिंधू म्हणते की माझा विश्वास आहे तुझ्यावर. तर आता राघव म्हणत असतो सिंधूला चल आपण आत्ताच्या आत्ता त्या मधूचं सत्य सगळ्यांना घरच्यांना सांगून टाकू. तर आता सिंधू म्हणते राघव ऐका एकदा. तर आता सिंधू म्हणत असते घरच्यांसाठी मी कृष्ण आहे आणि तुम्ही जर मधूचं सत्य आत्ता सगळ्यांसमोर सगळ्यांना सांगायला निघाला तर त्यांचा आत्ता तुमच्यावर विश्वास बसणार नाही आणि उलट तुम्ही माझ्या बाजूने बोलता हे त्यांना अजिबात आवडणार नाही. तर राघव म्हणतो नाही असं काही होणार नाही. तर सिंधू म्हणत असते राघव प्लीज माझं ऐका, प्लीज हट्टीपणा करू नका, आपण आत्ता कुठे तर ध्येयाच्या जवळ पोचतोय, आत्ता कुठे तर मधूचा तुमच्यावर विश्वास बसला आहे. तर आता इकडे राघव म्हणतो की नाही, तुला वाचवल्यानंतर पुन्हा तिचा तिला ना मा माझ्यावर संशय आला आहे. तर आता इकडे मधू विचार करत असते की खरा राघव कोणता आहे, जेने ज्याने माझ्यासाठी माझ्यासाठी लंच डेट प्लॅन केली तो, सिंधूला अनकॉन्शियस बघून बेचैन झाला तो. तर नाही नाही मधू, तू राघववर संशय का घेते? राघवचं तुझ्यावर प्रेम आहे कळलं, आणि तो खरंच बदलला आहे, त्याचं तु फक्त तुझ्यावर प्रेम आहे, ओके. असं आता स्वतःशीच बोलत असते. तर असं बोलत असताना तिला दुसरी सेम तिची प्रतिकृती दिसते आणि ती म्हणत असते नक्की तर आता इकडे मधू म्हणत असते, हो राघवचं माझ्यावरच प्रेम आहे, मला आवडतं म्हणून त्याने परवा गाजर हलवा केला, आज माझ्यासाठी लंच डेट प्लॅन प्लॅन केला. तर तिकडे ती तिची सेम प्रतिकृती म्हणत असते की तू मला सांगतेस की स्वतःच्या मनाला, तिच्या मनात कृष्णाबद्दल फक्त राग आहे, म्हणूनच तर सिंधू ज्या वेळेला मला घरातून बाहेर काढत होती ना त्यावेळेला राघवने तिला अडवलं आणि मला पुन्हा घरात घेऊन आला, कारण त्याचं माझ्यावर प्रेम आहे. दुसरी मधू म्हणत असते, त्याला जे वाटतंय ते प्रेम नसून आकर्षण सुद्धा असू शकतं. आता इकडे मधू म्हणत असते, अजिबात नाही, त्याच्या मनात कायम मीच होते. सिंधू बरोबर असतानाही प्रत्येक वेळी मी जेव्हा घर सोडून जात होते ना तेव्हा राघवने मला अडवले. दुसरी मधू म्हणत असते की तरी पण इतक्या सहजपणे तू तिच्यावर विश्वास ठेवू नये असं मला वाटतं. आता इकडे सिंधू म-, मधू म्हणत असते की तुझा प्रॉब्लेम काय आहे, तू का मला अडवतेस? फायनली माझं स्वप्न पूर्ण होतंय, इतकी वर्ष मी एकटी होते ते नातं आता राघवने एक्सेप्ट केलं आहे, तुझं ऐकून मी बॅकफुटवर का जाऊ? तर दुसरी मधू म्हणत असते की मग मागच्या वेळेसारखं तो प्रेमाचं नाटक करत असेल तर माझं ऐक, पुन्हा ती चूक करू नकोस. तर आता मधू म्हणत असते की तुला माझा आनंद बघवत नाहीये ना म्हणून हे सगळं बोलतेस ना, आत्ताच्या आता इथून निघून जा, मला तुझं काही ऐकायचं नाहीये. राघवने त्याचं प्रेम माझ्याकडे कन्फेस केलंय, त्यामुळे आता माझी बा-, माझी बारी आहे. ह्यावेळी राघव खोटं बोलतोय असं मला अजिबात वाटत नाही, त्यामुळे प्लीज माझा माझे फिलिंग्स राघवकडे एक्सप्रेस करू देत. दुसरी मधू म्हणत असते, मी जाते, ठीक आहे, माझं काम होतं तुला वॉर्न केलं ते मी केलं, परंतु एक गोष्ट तू नीट लक्षात ठेव, राघववर विश्वास ठेवून ना तू खूप मोठी चूक करत आहेस. राघव फक्त तुझा चांगला मित्र आहे, त्याचं खरं प्रेम सिंधूवर आहे. आता इकडे मधू म्हणत असते, असं काहीही नाहीये, माझं लग्न रायांशी झालं होतं आणि त्याचं लग्न सिंधूशी, म्हणून तो माझ्याशी अंतर ठेवून वागत होता, परंतु आता तसं नाही, आता आमच्यातलं नातं बदललंय. तर आता इकडे दुसरी मधू म्हणत असते की परत तेच सांगते, हे सगळं तू स्वतःला समजावतेस, खरं काय आहे ते तुला सगळं सगळं व्यवस्थित माहिती आहे. तर लगेच मधू म्हणते, अच्छा असं आहे का, मग तू तूच सांग ना राघवने माझ्यावरती खरं प्रेम आहे हे प्रूफ करण्यासाठी काय करायला हवं. तर आता इकडे दुसरी मधू म्हणत असते की ते मी कसं सांगू, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, राघवला कृष्णा सिंधू आहे हे सत्य अजून माहीत नाहीये. कृष्णाला सिंधूचं रूप हे तुझ्यामुळे घ्यावं लागलंय आणि स-, सावीची आत्ताची जी अवस्था आहे ती तुझ्यामुळेच आहे. हे सगळं जर राघवला कळलं तर त्या दिवशी काय होईल? तर आता इकडे मधू म्हणत असते, असं काही होणार नाही आणि राघवला सत्य कधीच कळणार नाही, मी त्याला सत्य कधी कळूच देणार नाही. तर तिचीच प्रतिकृती तिला म्हणत असते मधूला की तुला ऐकायचं नाहीये ना, तू तसं तुला जे योग्य वाटते ते तू कर. तर आता इकडे सिंधू म्हणत असते, अहो राघव तुम्ही माझं ऐकत का नाही आहात? तुम्ही का आलात मला वाचवायला, मी वाचवलं असतं स्वतः. तर राघव म्हणतो, कसं वाचवलं असतंस, तू बेशुद्ध पडली होतीस तिथे, केवढा धूर झाला होता आणि मला सांग तो धूर कसा काय झाला होता. तर आता इकडे सिंधू म्हणते की मी ते कागद जाळले होते. तर आता राघव म्हणतो, का, कशासाठी? तर आता मग सिंधू म्हणते की तुम्हाला हिंट मिळावी म्हणून, मला हिंट मिळावी म्हणून मी ते कागद जाळले होते, तुम्ही मला वाचवायला यावं म्हणून नाही. राघव म्हणतो, तू संकटात असताना मी शांत बसणार आहे का? एक तर तू स्वतःचा जीव असा डोक्यात टाकलास ना, हे मला अजिबात आवडले नाहीये. तर सिंधू म्हणते की मी जे काही करत होते ना तो आपल्या एका प्लॅनचाच भाग होता ना. मधू असं काहीतरी करेल हे मला आपल्याला आधीपासून माहीत होतं. राघव, तुम्हाला स्वतःवर संयम ठेवावा. सेफ ठेवणं ही माझी प्रायोरिटी होती आणि नेहमी राहील. ती मधू काही विचार करते नाही आणि मला काहीही फरक पडत नाही. ती सिंधू म्हणते आता ती काय करेल माहीत नाही. तर आता इकडे राघव म्हणतो की डोंट वरी, तिला कसं हँडल करायचं ते तू आता माझ्यावर सोपव. इथून पुढे तिला आपल्यावर संशय येणार नाही याची काळजी मी घेईन. असं म्हणून आता सिंधू आणि राघव एक झालेले असतात. आता पटकन मधू सिंधूच्या रूममध्ये येते आणि पटकन दरवाजा उघडते. आता तिथे राघव असतो आणि पटकन मधू आत आल्यानंतर मात्र र-, सिंधू बेडवरतीच झोपलेली म्हणजे पडलेली असते. मधू इकडे तिकडे पाहत पाहत सिंधूजवळ येत असते. इकडे सिंधू मधूला म्हणते इथे कशाला आली आहेस? खरं तर मी तुझी ना पोलीस कंप्लेंट करणार होते, तुझी कीव आली म्हणून केली नाही. तर आता राघव तिथून चोरून ऐकत असतो सगळ्या गोष्टी दोघींच्या बोललेल्या. आणि इकडे सिंधू म्हणत असते अजून किती खालच्या पातळीला जाणार आहेस मधू? मधू म्हणत असते तू माझ्यावर कोणताही आरोप केलास ना तरी घरात ना कोणीही तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही, त्यामुळे मी तुझ्या या अशा धमक्यांना अजिबात घाबरत नाही. तर आता सिंधू म्हणत असते बाप रे, इतका आत्मविश्वास बरा नाही हा. कॉन्फिडन्स जेव्हा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बदलतो ना तेव्हा नेहमी घातच होतो. आता मधू म्हणते की हे तुम्हाला नको सांगूस, तू जरा स्वतःकडे बघ ना. राघव तुझा रागराग करतो, तुझी बाजू घेणं तर सोड, त्याला तुझ्याकडे पाहण्याची सुद्धा इच्छा नसते. आता राघव फक्त आणि फक्त माझ्यावर प्रेम करतो, ओके. असं म्हणून मधू खूप खुश असते. तिला कसला तरी आवाज येतो आणि मधू म्हणते कसला आवाज होता? तर आता इकडे सिंधू म्हणते कसला होता तेव्हा? मधू जिथे आवाज आला त्या साईडला तिथे जाते आणि से-, राघव तिथं लपून बसतो. आता मधू दरवाजा खोलते आणि, अ, दरवाजा खोलून पाहतच असते. तेवढ्यात तिथे सिंधू येते आणि सिंधू तिचं डोक्याला, अ, टॉवेल बांधते आणि तिचं डोकं टॉवेलने बांधून धरते आणि राघव हळूच तिथून बाहेर पडतो. आता राघव बाहेर गेलेला पाहून सिंधू सोडून देते. तर मधू म्हणते ए, काय करतेस तू, वेडी आहेस का जरा, सफोकेट झाली, माझ्या तोंडावर रुमाल दाबून धरला होता तेव्हा नाही सुचलं हे सर्व, असं सिंधू म्हणत असते. मी तर तुला फक्त जाणीव करून देत होते, जीव गुदमरणं म्हणजे काय असतं त्याची. तू मला अनकॉन्शियस करून खोलीत बंद केलं होतंस हे लक्षात आहे ना? तर आता हे ऐकल्यावर मधू जातच असते. तेवढ्यात सावी, सिंधू तिचा हात पकडते आणि म्हणते एक मिनिट, इथून पुढं माझ्या खोलीत येताना दार वाजवून यायचं. तर आता इकडे मधू जोरात म्हणते की हे रूम तुझी नाही आहे, राघवची आहे, कळलं? तर आता इकडे सिंधू म्हणते हो का, केस खूप वाढलेत का तुझे, केसांचं खूप वजन होतंय का, म्हणजे केसाला हेअरकट येऊन म्हणजे हेअरकट करून ये, म्हणजे काही गोष्टी तुझ्या लक्षात राहतील. तू ज्याला आपलं मानतेस ना मी त्याची बायको आहे. आता सिंधू सडेतोड उत्तर मधूला देते. आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, राघव आता मधुशी नाटक करत असतो. मधू, अ, राघवला प्रपोज करत असते. त्यावेळेला, अ, राघव म्हणतो की मधू तू अशी पायाजवळ बसून नको राहू, तुझी जागा इथे आहे माझ्या हृदयात, असं म्हणून हृदयावरती हात ठेवतो आणि हे सगळं बाहेरून सिंधू पाहत असते. आता खऱ्या खऱ्या अर्थाने अडकलीस माझ्या प्रेमात. मधू म्हणते खरंच? तर इकडे राघव म्हणत असतो शंभर टक्के. आता इकडे बाहेर सिंधू हे सर्व पाहत असते आणि सिंधू मनातच विचार करते, आता जशी राघव समोर गुडघ्यावर बसली होतीस ना तसंच आता घरच्यांसमोर तुला बसवेल आणि तुझ्या पापांचा हिशोब सगळ्यांसमोर आणेल. आणि राघवला डन करत असते. हा त्यांचा आता प्लॅन असतो. अशाच अपडेटसाठी आपल्या Marathi साज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.